आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव शहरातील अतिक्रमण व मोकाट जनावरांचा प्रश्न बनतो आहे बिकट, प्रश्न सोडवण्याची नागरिकांची मागणी. नांदगाव नांदगाव शहरामध्ये लहान मोठ्या प्रमाणात विकास काम होत आहे. पत्राच्या दुतर्फा भिंत उभारली जात आहे. ही गोष्ट नांदगाव शहरासाठी शोभनीय आहे. दोन्ही बाजूने रस्ते देखील तयार झाले असताना नांदगाव शहरातील रस्ते हे अतिक्रमणाच्या विळख्यात अडकले आहेत. या रस्त्यावर दोन्ही बाजूंना हातगाडे लागत असतात. नांदगाव शहरात सुमारे पाचशे हातगाडे शहराच्या चारही बाजूने लागत असतात. शहरातील रोड लगत बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा गांधी चौक, महात्मा फुले चौक, शनी मंदिर चौक, I love you Nandgaon चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हातगाडे लागलेले असतात आणि त्यामुळे वाहनधारकांना वाहन चालवताना मोठ्या प्रमाणात कसरत करीत जावे लागते. एखादा वाहन धारकाचा हातगाड्याला धक्का लागला की लगेच तेथील गंमत हमरी तुमरीवर येते. ही बाब नेहमीचीच आहे. यावर वारंवार तक्रारी केली जातू जाते. अतिक्रमण करण्याची मात्र परिस्थिती जैसी थे. त्यामुळे पालिका प्रशासनाने रस्त्याच्या दुतर्फी असलेल्या हातगाड्या अतिक्रमणे काढणे गरजेचे झाले. नियम घालून द्यावेत, त्यांच्यासाठी स्वतंत्र भूखंडाची व्यवस्था करावी अशी मागणी होत आहे. नांदगाव शहरातील भाजी विक्रेत्या ठिकाणी बोंबील, चिकन, मटण, फळे आदी सर्व वस्तू एकाच ठिकाणी मिळतात. नांदगाव शहरातील हे मल्टीपर्पज बाजार असल्याचं चर्चेला आहे. बऱ्याच वेळेला अनेक लोक या अतिक्रमणामुळे अडचणीत येत आहेत. वाहनधारकांना अडथळे निर्माण होत आहेत. पावसाळा सुरू असल्यामुळे रस्त्याच्या मध्यभागी सातत्याने गाढ मिश्रित पाणी साचलेलं असतं आणि वाहनाच्या तेजामुळे ते गाढ मिश्रित पाणी अंगावर उडते आणि भाजीपाल्यांवर जाऊन पडते. बऱ्याच वेळेला अनेकांच्या अंगावर देखील ते उडते. त्यामुळे या दुर्गंधीतून भाजीपाला खरेदी करावा लागतो किंवा चिकन मटण खरेदी करावे लागतात. अशी अवस्था शहराची झालेली आहे. नांदगाव शहरासाठी सुमारे पाच कोटी रुपये खर्च करून महात्मा फुले भाजी मंडई उभारण्यात आली. मात्र या भाजी मंडईचा पुरेपूर वापर झाला नाही. भाजी विक्रेत्यांना मंडईमध्ये स्थान देण्याची गरज आहे. रस्त्यावरील भाजी विक्रेते यांच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था बांधलेल्या भाजी मार्केटमध्ये करावी, जेणेकरून पालिकेला उत्पन्न मिळेल आणि गैरसोय देखील दूर होईल. दरम्यान शहराला उद्योग व्यवसाय नसल्यामुळे लोक अतिक्रमण करून छोटे दुकान चालवतात, परंतु ते करण्यापेक्षा औद्योगिक रोजगार मिळण्याची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी होत आहे. शहरातील शाकंबरी नदी पुलावर मोकाट जनावरे रस्ता रोखून बसत असतात, त्यामुळे वाहनांना मोठे अडथळे निर्माण होतात. स्नेही हे आता दैनंदिन झालंय. रोज सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान मोकाट जनावरे शाकंबरी नदीच्या पुलावर येऊन बसतात व वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधने, नांदगाव.